रावण म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? 10 डोकी असलेला क्रूर राक्षस, सीतेचे अपहरण करणारा अहंकारी राजा. पण थांबा, रामायण तुम्हाला रावणाचा फक्त एकच चेहरा दाखवते. इतिहासाच्या पानांमध्ये रावणाचा एक असा चेहरा दडलेला आहे जो त्याला एक महाज्ञानी, प्रकांड पंडित म्हणून ओळखतो. आजच्या काळात तुम्हाला जर आर्थिक अडचणी येत असतील, खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल किंवा नशिबाची साथ मिळत नसेल, तर यावरचा उपाय रावणाने हजारो वर्षापूर्वीच लिहून ठेवला आहे. होय, आपल्या अहंकाराने विनाश पावलेल्या याच महापंडिताने आपल्या ज्ञानाचा संपूर्ण खजिना रावणसंहिता या ग्रंथात लपवून ठेवलेला आहे. या ग्रंथातील काही मंत्र आणि उपाय एवढे प्रभावी आहेत की त्यांचा वापर केल्यास तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊ शकतात. या व्हिडिओच्या पहिल्या भागात आपण पाहिलं की रावणाचा जन्म कसा झाला, रावण संहितेची निर्मिती कशी झाली आणि या ग्रंथात नेमके कोणते विषय आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रावण संहितेतील काही चमत्कारिक उपाय आणि मंत्र पाहणार आहोत. तुमच्या आयुष्यात धन, समृद्धी आणि यश आणू शकतात, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. प्रथम पाहू धन आणि समृद्धीचे प्रभावी उपाय. पहिला उपाय, आर्थिक अडथळे दूर करण्यासाठीचा मंत्र. जर तुम्हाला व्यवसायात किंवा नोकरीत वारंवार अडथळे येत असतील तर रावण संहितेत एक प्रभावी तांत्रिक मंत्र दिला आहे. हा मंत्र महालक्ष्मीला प्रसन्न करण्याचा एक सोपा मार्ग आहे. मंत्र असा आहे की ओम सरस्वती ईश्वरी भगवती माता क्रा क्ली श्री श्री मम धन देही फट स्वाहा असा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही 40 दिवस नियमितपणे जपावा. दररोज किमान एक माळ म्हणजे 108 वेळा करावा. जप केल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होण्यास मदत होते. दुसरा उपाय, शीघ्र धनप्राप्तीसाठीचा मंत्र. जेव्हा तुम्हाला कमी वेळेत आर्थिक लाभ मिळवायचा असेल तेव्हा हा मंत्र विशेषतः उपयोगी पडतो, कारण यामुळे अकस्मात धनप्राप्तीचे योग निर्माण होऊ शकतात. मंत्र असा आहे की ओम ह्रीं श्री क्ली नमः ध्व ध्व स्वाहा. हा जप करण्याची पद्धत अशी आहे की या मंत्राचा जप रुद्राक्षाच्या माळेने करावा. 21 दिवसापर्यंत नियमितपणे अधिकाधिक वेळा जप केल्यास हा मंत्र सिद्ध होतो. त्यानंतर तुमच्या आयुष्यात धन येण्याचे नवीन मार्ग खुले होऊ लागतात. तिसरा उपाय, विशेष मुहूर्तावर धनप्राप्तीसाठीचा उपाय. दिवाळी, अक्षय तृतीया किंवा होळीसारख्या शुभ मुहूर्तावर हा उपाय केल्यास त्याचे विशेष आणि जलद फळ मिळतात. मंत्र असा आहे की ओम ह्रीं श्री क्ली महालक्ष्मी महासरस्वती मम गृहे आगच्छ आगच्छ ह्री नमः. जप करण्याची पद्धत, कोणत्याही शुभ मुहूर्तावर मध्यरात्री कुंकवाने थाळीवर हा मंत्र लिहावा. त्यानंतर रुद्राक्ष किंवा कमलगट्ट्याच्या माळेने या मंत्राचा जप करावा. दिवाळीच्या रात्री हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय चौथा, सर्व दिशांमधून धन मिळविण्यासाठीचा उपाय. जर तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढवायचे असतील आणि सर्व बाजूंनी धन आकर्षित करायचे असेल तर हा मंत्र वापरला जातो. मंत्र असा आहे की ओम नमो भगवती पद्म पद्मावी ऊं ही ऊं ऊं पूर्वाय दक्षिणाय उत्तराय आशपुरय सर्वजन वश्य कुरु कुरु स्वाहा. जप करण्याची पद्धत: दिवाळीच्या रात्री महालक्ष्मीची पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हा मंत्र 108 वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर 10 दिशांमध्ये 10 वेळा फुंकर मारावी. पाचवा उपाय, कुबेराची कृपा मिळवण्यासाठीचा मंत्र. कुबेर हा धनाधिपती मानला जातो. त्याची कृपा मिळवून आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी रावण संहितेत एक विशेष मंत्र दिला आहे. मंत्र असा आहे की ओम यक्षाय कुबेराय वैश्रवाणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. जप करण्याची पद्धत: या मंत्राचा जप करताना एक धनलक्ष्मी कवडी जवळ ठेवावी. 3 महिने नियमितपणे जप केल्यानंतर ही कवडी आपल्या तिजोरीत किंवा धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवावी. आता आपण इतर प्रभावी उपाय आणि तोडगे पाहूया. रावणसंहिता केवळ धनापुरती मर्यादित नसून ती अनेक प्रकारच्या दैनंदिन समस्यांवर उपाय पण देते. त्यात आर्थिक तंगी दूर करण्यासाठीचा उपाय असा आहे की जर तुम्ही सतत आर्थिक अडचणींना सामोरे जात असाल तर रावण संहितेत एक सोपा पण प्रभावी उपाय सांगितलेला आहे. उपाय असा आहे की 5 काळ्या मिरच्यांचे दाणे घ्या, त्यानंतर त्यांना तुमच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवा. यातील 4 दाणे 4 दिशांना फेका आणि 5वा दाणा आकाशाच्या दिशेने फेका. हा उपाय पहाटे ब्रह्ममुहूर्तावर केल्यास अधिक प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा आर्थिक स्थिती स्थिर करण्यासाठी एक उपाय यात सांगितलेला आहे. उपाय असा की शुक्रवारच्या दिवशी 125 ग्राम म्हणजे 125 ग्राम तांदूळ आणि तेवढीच खडीसाखर एका पांढऱ्या कपड्यात बांधा. त्यानंतर ही गाठ वाहत्या पाण्यात सोडून द्या. यामुळे आर्थिक तंगी दूर होते असे मानले जाते. तसेच रावण संहितामध्ये गुप्तधनाचा शोध घेण्याचे काही संकेत दिलेले आहेत. जर तुम्ही स्वप्नात कमळाचे फूल पाहिल्यास भविष्यात तुम्हाला गुप्तधन मिळण्याचे संकेत आहेत असे म्हटले जाते. तसेच ज्या ठिकाणी जुना खजिना दडलेला असतो त्या ठिकाणी अनेकदा सापांचे वास्तव्य असते आणि काही ठिकाणी पांढरे सापही आढळतात. असे मानले जाते की हे साप त्या खजिन्याचे रक्षण करतात. तसेच जर तुम्हाला समाजामध्ये किंवा तुमच्या कार्यक्षेत्रात स्वतःचा प्रभाव वाढवायचा असेल तर रावण संहितेमध्ये काही तांत्रिक उपाय दिलेले आहेत. उपाय असा की बिल्वपत्राची पाने आणि इडलिंबू बकरीच्या दुधात मिसळून त्याचा टिळा दररोज लावल्यास लोकांमध्ये तुमचे आकर्षण वाढते. तसेच पांढऱ्या अर्कफुलाचे चूर्ण पांढऱ्या गाईच्या दुधात मिसळून टिळा लावल्याने समाजात वर्चस्व वाढते असे मानले जाते. मंडळी, हे सर्व उपाय आणि मंत्र रावण संहितेतील मान्यतांवर आधारित आहेत. या उपायांचा वापर करताना योग्य मार्गदर्शनाचे आणि श्रद्धेचे पालन करणे महत्त्वाचे आहे.
रावणसंहिता हा ग्रंथ केवळ एक पौराणिक पात्राचा इतिहास सांगत नाही, तर तो आपल्या जीवनातील अनेक समस्यांवर एक व्यावहारिक दृष्टिकोन देतो. आज आपण पाहिलेले धनप्राप्तीचे मंत्र, आर्थिक अडथळे दूर करण्याचे उपाय आणि गुप्तधनाचे संकेत हे सर्व रावणाच्या प्रचंड ज्ञानाचा पुरावा आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या उपायांची खरी शक्ती केवळ मंत्रामध्ये नाही, तर ती त्यामागे असलेल्या श्रद्धेमध्ये आणि तुमच्या मेहनतीमध्ये आहे. रावणाने हे ज्ञान आपल्या पुत्रांसाठी आणि आपल्या कुळासाठी लिहिले, पण आज हे ज्ञान आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांसाठी उपलब्ध आहे. रावण संहितेचे रहस्य हे आहे की ज्ञान कितीही मोठे असले तरी त्याचा योग्य वापर आणि नम्रता या दोन्ही गोष्टी असल्याशिवाय ते निरुपयोगी ठरते. तुम्हाला रावण संहितेतील कोणत्या उपायाची माहिती सर्वात जास्त आवडली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आणखी चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतील आणि असेच आणखी माहितीपूर्ण आणि रहस्यमय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.